म्हणजे आज माझं वीस वर्ष चोवीस वर्षाचं सार्थकी झालं दादा.
चला.
चोवीस वर्ष झाले मी त्याच्यानंतर अडोतीस वर्ष जगले.
Thank you. अरे बापरे.
इतकं प्रेम आहे म्हणजे साई चरित्रामध्ये सर्व.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राष्ट्रवादीच्या राज्यस्तरीय अधिवेशनासाठी शिर्डीत दाखल झाले असता त्यांनी आपल्या पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या विविध पदाधिकाऱ्यांच्या विनंतीवरून त्यांच्या निवासस्थानी जात सदिच्छा भेट दिल्या. सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष व श्री साई भक्त बायजमा कोते यांचे वंशज निलेशदादा कोते यांच्या निवासस्थानी जात त्यांच्या घरातील देवघरात बाबांच्या वस्तूंचं दर्शन घेतलं व बायजमाबाई आणि तात्या पाटील कोते यांच्याबाबत निलेश कोतेंनी अजितदादांना माहिती दिली. यावेळी सौ नेहाताई निलेश कोते यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं औक्षण केलं. यानंतर कौटुंबिक गप्पा रंगल्या आणि निलेश कोते परिवाराच्या वतीनं अजित पवार यांचा शाल व पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार आल्याचं समजताच त्यांच्या चाहत्यांनी निलेश कोते यांच्या निवासस्थानी मोठी गर्दी केली होती. पुढे वाहन चालकांना सूचना देणारी पोलिसांची वाहने आणि मागे चमचमत्या आलिशान वाहनांचा ताफा पाहता साई भक्त व उपस्थितांना सुद्धा नेमकी आलंय कोण याची उत्सुकता लागली होती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कौटुंबिक गप्पा मारत एकत्र कुटुंब असलेल्या कोते कुटुंबाचं कौतुक करत हल्ली असे एकत्र कुटुंब क्वचितच पाहावयास मिळत असल्याचं म्हटलंय आणि पुन्हा भरधाव वेगानं आलेला ताफा पुढच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या निवासस्थानी रवाना झालाय.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.